नमस्कार. आज दिनांक सोळा एक दोन हजार चोवीस, वार मंगळवार, K D Choudhary डाळिंब यार्ड पुणेमधून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगत असताना मी प्रथमतः कालच संक्रांत झाली आणि त्या संक्रांतीच्या निमित्तानं मी सर्व शेतकरी बांधवांना मकर संक्रांतीच्या मनापासून शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि जसा तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, आणि त्याच पद्धतीनं आपला शेतकरी बांधवांचा आणि K D Choudhary उद्योग समूहाचा गोडवा हा अविरतपणे वाढत राहतोय आणि इथून पुढच्या काळातही अजून वाढत राहील अशा अपेक्षा या मकर संक्रांतीच्या निमित्तानं मी व्यक्त करेल. आणि आता येणारा प्रत्येक दिवस हा तापमानात वाढ होत असताना दिवस मोठा होत जातो, कणाकणाने दिवस मोठा होत जातो, अशी ही आपली पहिल्यापासूनची मकर संक्रांतीच्या नंतरची परंपरा. आणि त्यानंतर उत्तर भारतामध्ये उष्णता वाढायला चालू होते, कारण थंडीचा प्रभाव ह्या पूर्वी मकर संक्रांतीच्या पूर्वी जास्त असतो, धुकं असतं आणि उत्तर भारतात मंदीची लाट असते. खऱ्या अर्थानं शेतकरी बांधवांना दोन वर्ष हे सातत्यानं डाळिंबासाठी चांगले गेले, परंतु डिसेंबर महिना हा थोडासा आपल्याला पंधरा डिसेंबर ते पंधरा जानेवारी ही मंदीची लाट आपल्याला थोडीशी जाईल अशा पद्धतीच्या मी आपल्याला सूचना दिल्या. आणि त्याच पद्धतीनं संपूर्ण वेगवेगळ्या बाजारपेठेमध्ये उत्तर भारतातल्या मंदीची लाट पसरली. त्याचं कारण होतं थंडी, धुकं आणि त्याचबरोबर कर्नाटक, Rajasthan, Gujrat आणि महाराष्ट्रातली एकत्रित आवक, त्यामुळं मंदी ही होणार होती. आणि त्या पद्धतीनं मंदी ही साधारणतः सहा सात तारखेपर्यंत मंदी टिकली. आठ नऊ तारखेलाच Rajasthan मध्ये सुद्धा बाजारभाव वाढायला लागले आणि महाराष्ट्रातले तर बाजारभाव थोडेच दिवस खाली आले, पण नवीन वर्षामध्ये डाळिंबाचे रेट महाराष्ट्रातल्या मालांचे चांगले झाले, कारण इथली आवक घटली आणि स्थानिक बाजारपेठेमध्ये जर त्याचा उठाव असेल तरी वेगवेगळ्या राज्यात सुद्धा महाराष्ट्रातल्या मालाला हा उठाव नेहमीच चांगला राहतो, कारण इथली टेस्ट ही वेगळी असते. आणि म्हणून मी आता Rajasthan मध्ये एक महिना एक दीड महिना असताना मला तेथील मालाचा आणि येथील मालाचा फरक हे जाणवला की तिथं मालाला क्वालिटी ब्लिचिंग चांगली आहे, परंतु आतील मालाची टेस्ट खाना म्हणजे दाण्याची आणि आपल्या मालाच्या टेस्टमध्ये फरक असताना महाराष्ट्रातील मालाला उठाव हा प्रामुख्यानं जादा होतोय आणि इथून पुढचा काळसुद्धा आता तर चांगला जाणार आहे. आज आम्ही पाहिलं की साधारणतः ऐंशी ब्याऐंशी रुपये गोटी ते वर दीडशे रुपयापर्यंतचे रेट आज पाहायला भेटले. आज ज्यांची ऐंशी ब्याऐंशी रुपये गोटी गेली ते माल एकदम सुपर माल, परंतु मधल्या काळात थोडीशी मंदी म्हणून काही शेतकऱ्यांनी थोडेसे पुढं ढकलण्याचा प्रयत्न करत असताना थोडंसं ओव्हरचंही प्रमाण आता वाढायला लागत असताना, पण मागच्या रेटपेक्षा आत्ताचे रेट त्यांना चांगले मिळत असताना खऱ्या अर्थानं त्यांचेही पैसे बनायला लागलेले आहेत. परंतु ज्यांचा माल कडक आहे त्यांनी इथून पुढचा काळ आता चांगला हे समजावं. कारण आज मी पाहिलं की डॅमेज चाळीस पन्नास पंचावन्न रुपये किलोने विकला जातोय, कारण तो थोडासा थंडीमुळं क्रॅक होतोय. परंतु खरडा सत्तर ऐंशी नव्वद रुपये किलोपर्यंत जातोय. म्हणजे चाळीस पन्नास पन्नास साठ रुपये लहान, सत्तर ऐंशी नव्वद रुपये मोठा खरडा हा जाताना पाहायला भेटला. आणि म्हणूनच इथून पुढचा काळ हा डाळिंब उत्पादकासाठी पूर्ण वर्षभर हा चांगला राहील हे मी भाकीत आजच व्यक्त करतो. कारण इथून पुढचा काळ हा एकतर पाणी टंचाईचा आहे आणि महाराष्ट्रामधील डाळिंब उत्पादकांची झालेली अवस्था बिकट अवस्था, म्हणजे मधल्या काळात पिनहोलनी गेलेल्या बागा आणि तेल्याने झालेलं नुकसान हे पाहता नवीन लागवड नक्कीच होते आहे, परंतु पाण्याअभावी बऱ्यापैकी माल हे शॉर्टेजच राहतील अशीच परिस्थिती आहे. आणि Rajasthan आतली मालसुद्धा एकदम माल पाऊस पडल्यामुळं ओव्हर झाले, लाल झाले आणि तिथली आवक आता इथून पुढच्या काळात घटायला लागलेली आहे. Gujrat मधल्या मालापेक्षा Rajasthan आणि महाराष्ट्रातल्या मालाला हे डिमांड नक्कीच जास्त असतं. आणि म्हणून आजच्या बाजारपेठेहून एकच मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी इथून पुढचा येणारा काळ हा आपल्यासाठी चांगला जात असताना जाग्यावर कोण देत असेल किंवा इतर मार्केटला कोण पाठवत असेल तर त्यांनी पुणे मार्केट एकदा तपासावं. आता इथला ग्राहक तर प्रचंड आहेच, परंतु बाहेर परराज्यात सुद्धा ग्राहक इथला लोडर माल पाठवू शकतो. याचाच अर्थ महाराष्ट्रातील मालांना हे डिमांड टिकून अस राहत असताना आपण फसू नये आणि जाग्यावरती आपल्याला जर कमी मागत असेल किंवा इतर बाजारपेठेमध्ये कॉम्पिटिशन कमी अधिक होत असेल तर पुणे बाजारपेठेमध्ये सततचं ग्राहक ही बारा महिने टिकून राहतं. त्याचं कारण मी नेहमीच वेळोवेळी सांगतो की बऱ्यापैकी इथली लक्झरी रेल्वे ट्रान्सपोर्टिंग व्यवस्था आणि त्यामुळं महाराष्ट्रातून पुण्यात पुण्यातल्या बाजारपेठेतून देशातल्या बाजारपेठेमध्ये माल वितरित होण्यासाठी बाराही महिना बाराही महिने इथली व्यवस्था ही चांगली राहिल्यामुळं सतत त्यामुळं बा शेतकऱ्यांचे पैसे बनतात आणि व्यापाऱ्यांचाही ताजा माल वेगवेगळ्या बाजारपेठेत जातो. आणि म्हणून मी आजच या पद्धतीने सांगू इच्छितो की इथून पुढचा पुढचा काळ हा डाळिंब उत्पादकांसाठी चांगला असताना आपण जाग्यावर देत असताना एकदा मोकळं मार्केटला यावं आणि मग जाग्यावर द्यायचा का इतर मार्केटला पाठवायचा हे पाहावं. कारण आज एकशे सहा, एकशे सात, एकशे दहा रुपये किलोचा ॲव्हरेज हा आज या ठिकाणी पाहायला मिळाला. आणि म्हणून कोण जर साठ, सत्तर, ऐंशी रुपयांनी जागेवर देत असेल आणि त्यातनं रिजेक्शन जास्त होत असेल तर आज मार्केटमधला रेट हा चांगला निघतोय आणि इथून पुढचा चांगला निघेल ही अपेक्षा आपण सर्वजण करूया.